लाल सलाम, जय शिवराय, जय भीम, क्रांतिकारी इस्तकबाल, नमस्कार. आज महाराष्ट्र राज्याची मंत्रिमंडळाची बैठक असून हे सरकार येणाऱ्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून आज रविवारी सुट्टी असूनसुद्धा मंत्रिमंडळाची बैठक त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताकरिता बोलवली आहे का की त्यांच्या हिताकरिता बोलवली आहे, हा मोठा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. असो, जे काही बैठक आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक मुंबई येथे बोलावलेली आहे, त्या बैठकीमध्ये प्रामुख्याने दोन विषय महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माननीय एकनाथजी खडसे, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय अजितदादा पवार व महिला बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे, तानाजी सावंत व इतर सर्व कॅबिनेटमधले मंत्रिमंडळातील सदस्य यांना आग्रहाची विनंती आहे की त्यांनी प्रामुख्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीचा आणि पेन्शनचा जो प्रस्ताव वित्त खात्याकडे आणि कॅबिनेटमध्ये मांडला जाणार तो प्रस्ताव मंजूर करून किंवा नशीन आला तर तो प्रस्ताव ताबडतोब बोलवून त्या प्रस्तावावर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि दरमहा मानधनवाढ करण्यात यावी. त्याचप्रमाणे गटप्रवर्तकांना जे आश्वासन दिले होते की 10,000 रुपये आम्ही मानधनात वाढ करू, ते जे आश्वासन दिले होते त्या आश्वासनाचं पालन करून गटप्रवर्तक यांनासुद्धा त्यांच्या मानधन मोबदल्यामध्ये भरघोस वाढ करण्यात यावी. अन्यथा येणाऱ्या काळात आयटक महाराष्ट्र राज्याच्या वतीने मोठ्या स्वरूपाचं तीव्र असं आंदोलन महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळावर करण्यात येणार आहे. हीच मुख्यमंत्र्यांना निवेदन या ठिकाणाहून करण्यात येत आहे. लढेंगे जीतेंगे, इन्कलाब जिंदाबाद.